राज्यात सध्या 17,000 पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे. या भरतीसाठी 12वी उत्तीर्ण ही किमान अट असून या पोलीस भरतीसाठी स्थानिक जिल्ह्यासह अन्य जिल्ह्यातूनही ऑनलाईन अर्ज दाखल झालेत. त्यामुळं या भरतीसाठी आता गृह विभागानं नवा नियम जाहीर केलाय. एकापेक्षा जास्त जिल्ह्यात अर्ज केलेल्या उमेदवारांना केवळ एका जिल्ह्याची निवड करून त्यासंबंधीचं हमीपत्र संबंधित जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना द्यावं लागणार आहे. राज्यात 5 मार्चपासून महाराष्ट्र पोलीस दलात भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. एकूण 17,471 पदांसाठी ही भरती केली जाणार आहे. शासकीय नोकरी मिळवण्याची चांगली संधी उपलब्ध झाल्यानं 12वी पास ते उच्च शिक्षितांपर्यंत उमेदवारांनी या भरतीसाठी अर्ज केलेत. नोकरीच्या आशेनं अनेकांनी वेगवेगळ्या जिल्ह्यातून पोलीस भरतीसाठी अर्ज केले आहेत. त्यामुळं प्रत्यक्ष भरती प्रक्रिया होताना काही प्रशासकीय समस्या निर्माण होत असल्याचं गृह विभागाच्या निदर्शनाला आलंय. उमेदवारांनी वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज केल्यामुळं भरती प्रक्रियेनंतर काही जागा रिक्त राहतात. एखाद्या उमेदवाराची 2 किंवा 3 जिल्ह्यातून निवड झाल्यास तो केवळ आपल्याला सोयीस्कर अशाच जिल्ह्याची निवड करतो. यातून अनेक जागा रिक्त राहू लागल्या आहेत. तसंच प्रतीक्षा यादीवरही ताण येऊ लागलाय. या सर्व समस्या टाळण्यासाठी आता गृह विभागानं नवीन नियम प्रसिद्ध केलाय. त्यानुसार उमेदवारांनी एकापेक्षा जास्त जिल्ह्यात भरतीसाठी अर्ज केले असले तरी त्यांना संबंधित जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना भरतीला हजर राहण्याबाबत हमीपत्र द्यावं लागणार आहे. 17 मेपर्यंत उमेदवारांनी हमीपत्र द्यायचं आहे. यामध्ये उमेदवारानं कोणत्या पदासाठी अर्ज केलाय, किती जिल्ह्यात अर्ज केले आहेत याची माहिती द्यावी लागणार आहे. तसंच एका पदासाठी केवळ एका अर्जालाच उमेदवाराला प्राधान्य द्यावं लागणार आहे, असं विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीणकुमार पडवळ यांनी काढलेल्या आपल्या आदेशात नमूद केले. आज अखेर या पोलीस भरतीसाठी 17,471 जागांकरता संपूर्ण राज्यातून 17,00,076 उमेदवारांनी पोलीस नोकरी मिळण्याच्या आशेनं अर्ज केले आहेत. वाढत्या सुशिक्षित बेरोजगारीतून एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्ज आल्याचं सांगण्यात येतंय.